नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या तासिकेमध्ये एक महत्त्वाचा भाग आपण अभ्यासणार आहोत, जी करून आपल्याला एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरतीच्या विद्यार्थी जे उद्याची लेखी परीक्षा देणार आहेत, त्याचबरोबर इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी ज्या ठिकाणी आपल्याला मराठी व्याकरण आवश्यक आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी काव्यरस हा महत्त्वाचा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर लक्ष द्या, काव्यरस म्हणजे नेमकं काय असतं, काव्यरसाची भूमिका काय असते आणि परीक्षेमध्ये त्यावर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे जर आम्हाला अचूक उत्तर शोधायचं असेल तर मित्रांनो काव्यरस हा टॉपिक तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्याची नियमावली, त्याचे अभ्यासतंत्र, त्याचे लॉजिक हे तुम्हाला असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, काव्यरस म्हणजे नेमकं काय, काव्यरसाची भूमिका काय, यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. ठीक आहे, बघा रस म्हणजे काय आपल्याला माहिती मित्रांनो. रस म्हणजे आपण कधी कधी बोली भाषेमध्ये आपण ऐकलेले शब्द आहेत. रस म्हणजे चव. आपण कधी म्हणतो तुला कशात रस आहे, याचा अर्थ फक्त लिंबाचा रस किंवा मोसंबीचा रस किंवा संत्र्याचा रस नाही, तर रस म्हणजे मुळामध्ये आवड, याचा अर्थ आपल्याला असा घ्यावा लागतो. ठीक आहे, जसं आता बघा काव्यरस, रस याचा शब्दशः अर्थ आहे मित्रांनो चव. लक्ष द्या, चव किंवा रुची असा होतो. जर परीक्षेला अशा प्रकारचा प्रश्न आला की रस म्हणजे काय, तर अशा वेळेस तुम्हाला त्याची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी नियमवाली येणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याचा मूळ अर्थ काय मित्रांनो कळालं, चव किंवा रुची. ठीक आहे, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ज्या वेगवेगळ्या भावना निर्माण होतात, लक्षात ठेवा, त्यातूनच एक रस निर्माण होतात. लक्षात ठेवा, प्रत्येक मानवाची वेगवेगळी भावना असते आणि त्या भावनेतून एक रस प्रकट होतो आणि म्हणून आपल्याला रस यांचे प्रकार अभ्यासणं गरजेचं आहे. ते किती प्रकारचे आहेत. ठीक आहे, नंतर ज्यावेळी जी भावना जागृत होते तेव्हा तो रस निर्माण झाला असे समजावे लागते. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला कळालं पाहिजे यांचा स्थायी भाव काय असतो, यावरही प्रश्न जास्त प्रमाणामध्ये आलेले आहेत मागील परीक्षेमध्ये. याला या गोष्टीचा विचार करून आपल्याला ही सुद्धा माहित होणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्ष द्या. आता विभाव म्हणजे काय, लक्ष द्या. आता ज्यावेळी जी भावना जागृत होते तेव्हा तो रस निर्माण झाला असे समजावे. बघा आता याचे पाहिजे भाव कोणते कोणते बघा, विभाव, अनुभव आणि संचारी भाव. लक्षात ठेवा, विभाव, अनुभव आणि संचारी भाव. लक्षात ठेवा, यांच्या साह्याने जेव्हा स्थायी भाव उत्कट स्थितीला पोहोचतात तेव्हा त्यांना रस असे म्हणतात. लक्षात ठेवा, प्रत्येकासाठी हा टॉपिक खूप महत्वाचा आहे, कारण आपल्याला बऱ्याच वेळेस विद्यार्थी अपवाद काही टॉपिककडे बघतच नाहीत आणि त्यातला काही ना काही एखादा प्रश्न धडकतो, त्यावेळेस त्याला डोकं लागते की आपण काहीतरी वाचायला पाहिजे होतं. पण मित्रांनो, वेळेच्या अगोदर जर आपण नियोजन केलं की रस म्हणजे काय, रसाचे प्रकार किती, रस कतून निर्माण होतो, भावना कशा प्रकारच्या असतात आणि त्यातून प्रकट होणारा रस म्हणजे रुची, यावर आपण चर्चा करू शकतो जर ती गोष्ट आम्हाला जर कळाली तर. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, मग आता विभाव म्हणजे काय, अनुभव म्हणजे काय आणि संचरी भाव काय, यावर आता आपण चर्चा करूया मित्रांनो. ठीक आहे, चला तर बघूया मित्रांनो, विभाव कशाला म्हणतात, अनुभाव कशाला म्हणतात आणि संचारी भाव कशाला म्हणतात, या गोष्टी आम्हाला माहीत झाल्या पाहिजे. ठीक आहे, चला तर बघा, विभाव म्हणजे काय, स्थायी भावाच्या आश्रयाने राहतात व ज्यांच्यामुळे ते प्रदीप्त होतात आणि त्यांना विभाव असे म्हणतात. त्यानंतर आता यांचा अनुभाव, हे जे स्थायी भाव आहे, आपल्याला परीक्षेमध्ये प्रत्येक रसाचा स्थायी भाव ओळखा असे प्रश्न आलेले आहेत, म्हणून एकूण भाव किती, तीन आहेत. पहिला विभाव, स्थायी भाव आणि संचारी भाव. मग आता परीक्षेला प्रश्न जर आला, उदाहरणार्थ काव्यरस, यावर नऊ प्रकारापैकी कोणताही प्रकार आला आणि तुम्हाला जर विचारलं की या रसाचा स्थायी भाव कोणता आहे ज्याच्यापासून तो रस प्रकट होतो, म्हणून आम्हाला तो शब्द माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जसं की आता या ठिकाणी बघा, स्थायी भावामुळे घाम फुटणे, लक्षात ठेवा, अनुभाव यांच्यामधून काय प्रकट होतो, घाम फुटणे, लक्ष द्या, रडू येणे किंवा कंठ दाटून येणे, अंगावर रोमांच उभा राहणे असा परिणाम दिसून येतात, त्यास अनुभाव असे म्हणतात. लक्षात ठेवा. म्हणून परीक्षेला प्रश्न विचारताना आम्हाला प्रश्न हा विचारला जातो की ज्याच्यामध्ये राग, द्वेष अशा प्रकारचे जे भाव प्रकट होतात त्या भावापासून त्या रस तयार होत असतो. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट येणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, संचारी भाव जो आहे यामध्ये आहे राग, संशय, दुःख, बघा किंवा एखादी गोष्ट मनासारखे न झाल्यास वाटणारा जो खेद आहे या तात्पुरत्या वृत्तींना संचारी भाव असे म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, भाव माहित असणं गरजेचं आहे, कारण त्या भावापासून जो संचारी भाव असेल, विभाव असेल, स्थायी भाव असेल, यांच्यापासून यांच्या माध्यमातून तयार होणारा जो रस आहे त्याची निर्मिती या विभावापासून होते, संचारी भावापासून होते, स्थायी भावापासून होते. पण आम्हाला तो भावच माहीत झाला नाही तर आपल्याला अडचण येऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, चला आता त्या ठिकाणी आपल्याला शोधायचंय की एकूण काव्यरसाचे प्रकार किती आणि ते कशा प्रकारचे असतात हे पण आम्हाला येणं गरजेचं आहे. ठीक आहे.
चला बघा मित्रांनो, आता या ठिकाणी मग आता एकूण काव्यरसाची किती आपण याची प्रस्तावना बघितली आणि प्रस्तावना बघितल्याच्या नंतर आपल्या डोक्यामध्ये आता आत्मविश्वास आला पाहिजे की एकूण नऊ प्रकारचे रस आहेत. बघा मित्रांनो, भाव तीन आहेत, विभाव, स्थायी भाव आणि संचारी भाव. आता यांच्यापासून प्रकट होणारे एकूण नऊ प्रकार आहेत आणि या नऊ प्रकारापैकी परीक्षेला कुठल्याही प्रकारचं उदाहरण येऊ शकतं. ठीक आहे मित्रांनो, चला तर या ठिकाणी आता एकूण नऊ प्रकारचे रस आहेत. त्यामध्ये पहिला आहे मित्रांनो शृंगार रस. लक्षात ठेवा, कोणता? शृंगार रस. आणि या शृंगार रसचा स्थायी भाव कोणता, अशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत आणि किंबहुना उद्या परीक्षेमध्ये येऊ शकतात. त्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ जर पूर्णपणे बघितला तर मित्रांनो तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. ठीक आहे, चला तर बघूया या शृंगार रसाचं लक्षण काय आहे आणि त्या कशापासून तयार होतो. लक्षात घ्या मित्रांनो, मुळामध्ये आम्हाला हे कळलं पाहिजे शृंगार हा शब्द श्रंग, श्रंगचा अर्थ आहे मित्रांनो काम वासना या शब्दापासून तयार झालेला आहे. लक्षात ठेवा, शृंगारचा हा शब्द काय आहे? श्रंग या शब्दापासून तयार झालेला आहे. श्रंग म्हणजेच काम वासना. लक्षात ठेवा, म्हणजेच स्त्री पुरुषांना एकमेकाबद्दल वाटणारे प्रेमातून किंवा आकर्षणातून या रसाची निर्मिती होते. लक्षात ठेवा मित्रांनो, म्हणून आपल्याला प्रत्येक रसाचा विभाव करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून आपण पुढे जातो. बघा, मग आता बऱ्याच विद्यार्थ्याला वाटतं की बाबा हे जी माहिती दिलेली आहे ती कोणत्या माध्यमातून मिळते, कोणत्या गोष्टीतून प्रकट होते. तर लक्षात ठेवा, लावणी हा प्रकार शृंगार रसाचा उत्तम नमुना आहे. लक्षात ठेवा. आता रीत हा शृंगार रसाचा स्थायी भाव आहे. लक्षात ठेवा, कोणती? रीत. कारण परीक्षेला प्रश्न येतो शृंगार रसाचा स्थायी भाव कोणता, त्यावेळेस बरेच विद्यार्थी कन्फ्युजन होतात की लावणीपासून लावण्य प्रकट होतं का आकर्षण प्रकट होतं, हे वेगवेगळ्याचा रस आहे. ठीक आहे, तर आम्हाला जर प्रश्न आला शृंगार रसाची निर्मिती आणि शृंगार रसाचा स्थायी भाव कोणता, तर त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला ते उत्तर अचूक येण्यासाठी हे उत्तर माहीत झालं पाहिजे की रीत हा शृंगार रसाचा स्थायी भाव आहे. चला तर बघूया कशा प्रकारचं उदाहरण असतं, त्यानुसार आपल्याला इथे लगेच कळेल. पहिलं उदाहरण बघा, परीक्षेला प्रश्न आला तर कळायला पाहिजे. बघा काय आहे, डोळे हे जुलमी गडे रोखीन रोखूनी मज पाहू नका. लक्ष द्या, डोळे हे जुलमी गडे रोखूनी मज पाहू नका, याचा अर्थ या पंक्तीतून आम्हाला कळतंय की स्त्री आणि पुरुषाबद्दल एकमेकाबद्दल असलेलं आकर्षण यामध्ये स्पष्ट होतंय. यालाच आपण शृंगार रस असं म्हणत असतो.
ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर या कात्रे वेळी पाहिजेस तू जवळी, लक्ष द्या, हे प्रकारचे हे उदाहरण आहेत आणि ते तुम्हाला दिसताक्षणी कळालं आहे की या रसामध्ये एकमेकाबद्दलचं कामवासना वाक्यरचना केलेली आहे. हे तुम्हाला लगेच कळेल की श्रृंगार रस म्हटलं की लावणी, आणि लावणीमधून एकमेकाबद्दल वाटणारं आकर्षण निर्माण झालं की समजून घ्यायचा तो श्रृंगार रस आहे. ठीक आहे मित्रांनो, चला त्यानंतर बघा करुण रस. आता करुण रस म्हटलं की यामध्ये कशा प्रकारचं असतं बघा, शोक, दुःख, वियोग, संकट यातून हा रस निर्माण होतो. कशामधून तयार होतो? शोक, दुःख, वियोग आणि संकट यातून हा रस निर्माण होतो. अलग लक्षामध्ये, जसं की हृदयद्रावक घडणाऱ्या घटना, हृदयद्रावक घडणाऱ्या घटनातून हा रस निर्माण होतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून याचा स्थायी भाव कोणता आहे बघा, शोक. लक्ष द्या, शोक करुणा रसाचा स्थायी भाव आहे. शोक, जसं की एखाद्या वेळेस दुःखदायक गोष्टी घडतात, जी गोष्ट आपल्याला नकोशी वाटते ती घडते, मनाच्या विरुद्ध घटना घडतात, तिथे माणूस काय होतो, दुःखी होतो. अशा द्रव हृदयद्रावक घटना म्हणजे मनाच्या विरुद्ध घडणाऱ्या घटना चा योग ज्या काव्य पंक्तीमध्ये आलेला असेल त्या काव्यरस म्हटलं की कळालं पाहिजे तो म्हणजे कोणता मित्रांनो, करुण रस. बघा उदाहरण बघा, पोर खाटेवर मृत्यूच्याच दारा, कुणा गरीबाचा तळमळे विचारा, दूर आई राहिली कोकणात, सेविकेचा आधार एक हात. बघा मित्रांनो, या काव्य पंक्तीमध्ये एक मूल मृत्यूच्या दारात आहे, गरीबाचं मूल आहे आणि तो तळमळतोय, तडफडतोय आणि बिचाऱ्याची आई ही दूर आहे आणि तिथे मग एका कोणाच्या सहाय्यकाने, कोकणात सेविकेचा आधार एक हात, म्हणजे ही एक हृदयाला एकदम त्रास देणारी हृदय द्रावक घटनाचा योग या काव्यपंक्तीमध्ये आहे. म्हणून समजून घ्यायचे की ज्या काव्यपंक्तीमध्ये हृदय द्रावक घटना म्हणजेच मनाच्या विरुद्ध घडणाऱ्या दुःखाच्या, शोक अशा प्रकारचे जे शब्द जेव्हा त्या पंक्तीमध्ये दिसतात तिथे मित्रांनो एकच रस तयार होतो, तो म्हणजे आम्हाला कळायला पाहिजे करुण रस. ठीक आहे. किंवा हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला, राजहंस माझा निजला. लक्ष द्या, हे अशा प्रकारचे उदाहरण येतात आणि त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळेस काय होतं मित्रांनो, कन्फ्युजन होतं. ठीक आहे, चला पुढचा जो रस आहे मित्रांनो हा आहे भयानक. इथं थोडीशी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. तिसरा जो रस आहे मित्रांनो तो आहे भयानक रस. आपल्याला दिसता क्षणी कळायला पाहिजे भयानक काय आहे. भयानक म्हणजे लक्षात ठेवा भीती. काय आहे मित्रांनो, लक्ष द्या, भीती या भावनेतून या रसाची निर्मिती होते. लक्षात ठेवा, जिथे आपल्याला भीती वाटते एखाद्या घटनेबद्दल, एखाद्या प्रसंगाबद्दल, अशामधून हा रस तयार होत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला मग आता युद्ध, भूमिका असे कोणत्या गोष्टीत बरं जिथे आपल्याला भीती वाटते मित्रांनो? लक्ष द्या, भीती कुठे वाटते लक्ष द्या. आता जेव्हा एखादं युद्ध असेल, मृत्यू असेल, सूड, राक्षस, खून, स्मशान इत्यादींच्या वर्णनातून हा रस निर्माण होतो. मित्रांनो बघा, साहजिक आहे, आपल्याला जेव्हा एखादं महायुद्ध लागलेलं असेल किंवा जसं कोणाचे काही भांडणं लागलेले असेल, जिथे एकमेकाबद्दल लोक मारत असतील, तर अशा ठिकाणी आपल्याला ते दृश्य बघून जेव्हा भीतीचं वातावरण आपल्या मनामध्ये तयार होतं, भीतीची धडधड धडधड वाढते, भीती वाढते, अशा ठिकाणी काही असे वाक्यपंक्ती आहेत त्या ऐकल्याबरोबर आपल्या मनामध्ये जी भीतीचं वातावरण तयार झालेलं असतं त्यातून हा रस तयार झालेला असतो मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला लगेच कळेल. मग आता कोणते उदाहरण आहेत बरं? बघा, भय हे भयानक रसाचा स्थायी भाव आहे. लक्ष द्या, काय भय? भय म्हणजेच काय मित्रांनो? भय म्हणजेच भीती. लक्षात ठेवा. आता एखाद्या भयानक अंधाऱ्या रात्री थोडं कुणी पाणीपुरी खायला जातं मित्रांनो, नाही ना, तिथं आपल्या भीतीच वाटते. आता स्मशानभूमीमध्ये एखादं प्रेत जळत असेल तर आपण तिथे गेल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये ऑटोमॅटिकली काय होते, भीतीचं तयार होतं, उदासीन वातावरण तयार होतं. तसा हा प्रसंग आहे. ठीक आहे, मग आता उदाहरण बघा, काय आहे उदाहरण बघा. त्या भयानक अंधाऱ्या रात्री स्मशानात प्रेत जळत होते. आता मला सांगा, अशा प्रकारचं कुणी जर वर्णन करत असेल, त्या भयानक अंधाऱ्या रात्रीमध्ये एक प्रेत जळत होते, मित्रांनो ही आनंदाची गोष्ट थोडी आहे. मनामध्ये काय आहे, मनामध्ये भीती वाढणारी गोष्ट आहे. आणि स्मशानभूमीमध्ये वातावरण मित्रांनो आपल्याला माहिती आहे कशा प्रकारचं असतं. एखादं प्रेत जर जळत असेल तर त्या ठिकाणी आपला आनंद वाटेल का? नाही, एक भीती वाटेल तयार आहे आणि भीतीचं वातावरण तयार आहे. मग अशा प्रकारचं उदाहरण आलं की आम्हाला कळालं पाहिजे हा काय आहे, भय. हे भयानक रसाचा कशाचा स्थायी भाव आहे, कोणाचा? भयानक रसाचा. ठीक आहे, नंबर दोन, पानिपतच्या लढाईत बघा रणांगणावर रक्ताचा पाट वाहिला होता. बघा कुठे, जेव्हा महायुद्ध झालं त्या महायुद्धामध्ये रक्ताचे पाटना पाट वाहत होते, नद्या नाल्या जसं वाहतात ना पाण्याने तसं पाट वाहत होते. याचा अर्थ मित्रांनो असं दृश्य जर आपण बघितलं, एखाद्या व्यक्तीचं साधा अपघात झाला आणि त्याचा जर रक्तप्रवाह होत असेल तर मित्रांनो आपल्याला भीती वाटते, आपला थरकाप उडतो. अशा प्रकारच्या वेदनादायक गोष्टी आपल्या मनामध्ये तयार होतात आणि आपण त्यामधून आपल्या मनाची धडधडधड वाढत असते. याला म्हणायचं भीतीदायक वातावरण जिथे तयार होतं, भीतीचं वातावरण ज्या ठिकाणी तयार होतं त्या ठिकाणी तयार होणारा हा रस असतो, ज्याला आपण भयानक रस म्हणत असतो. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा आहे मित्रांनो बघा आता पुढचा कोणता रस आहे, वीर रस. लक्षात ठेवा, जिथे वीरता असते बघा हा कोणता रस आहे, वीर रस. वीर म्हणजे काय, पराक्रम, शौर्य, धीरोदत्त प्रसंग यातून या रसाची निर्मिती होते, लक्षात ठेवा. मग त्यामध्ये काय काय आता बघा, आता या ठिकाणी इथे प्रिंट मिस्टेक थोडीशी बघा, पोवाडे यातून सुद्धा वीर रस पाहावयास मिळतो. त्याचबरोबर उत्साह हा वीर रसाचा स्थायी भाव आहे मित्रांनो. कोणता? उत्साह. परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की या रसाचा स्थायी भाव कोणता, कारण त्याच्यानुसार तो रस तयार होत असतो मित्रांनो. ठीक आहे. आता उत्साह कधी येतो मित्रांनो? ज्यावेळेस आपण एखादी क्रांती करण्यासाठी आवाज उठवतो त्यावेळेस आपल्या मध्ये जेव्हा एकेच वातावरण तयार होतं त्यावेळेस काय म्हणतो, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. याचा अर्थ हे उत्साह, जसं आपण पंधरा ऑगस्टला वेगवेगळ्या घोषणा देतो अशामध्ये हा तयार होणारा रस आहे, जिथे आपल्याला पराक्रम, शौर्य, उत्साह, पोवाडा अशा प्रकारे याच्यातून आपल्याला हा तयार होणारा एक वीररस आहे मित्रांनो. ठीक आहे. जसं की बघा आता या ठिकाणी तुम्हाला उदाहरण दिसेल आणि परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की यामध्ये आपल्याला दिसता क्षणी कळालं पाहिजे, ते म्हणजे बघा आता इथे काय उदाहरण दिलं त्यांनी, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आता लक्ष द्या, दिसता क्षणी या ठिकाणी काय आलं मित्रांनो बघा, काय आलं बघा आता, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, उत्साह. जिथे आपल्या ऐक्य झाल्यानंतर एखाद्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल, आपल्या कुठल्याही प्रसंगाबद्दल जिथे ऐक्य होतो त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये एखादं कार्य करण्यासाठी उत्साह तयार होतो, त्यावेळेस तिथे तयार होणारा हा रस आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पोवाडा कोणाचा असतो, ज्या व्यक्तीने काहीतरी दुसऱ्यासाठी एक उत्साह पराक्रम केलेला असतो त्याचाच पोवाडा होतो मित्रांनो. असंच आयुष्यामध्ये वेगवेगळे पराक्रम ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी त्याचं वर्णन करताना जेव्हा उत्साह तयार होतो, मग कुठल्याही व्यक्तीबद्दल असो. ठीक आहे. जसं की या ठिकाणी बघा उदाहरण काय, जिंकू किंवा मरू भारतभूच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिसला, उत्साह दिसला, पराक्रम. अशा प्रकारचे पोवाडे असतील, देशवर गीत असतील, यामध्ये हा रस तयार होतो. ठीक आहे मित्रांनो. चला त्याच्यानंतरचा बघा, त्यानंतरचा बघा पुढचा जो रस आहे मित्रांनो तो म्हणजे हास्यरस. आता या ठिकाणी काय आहे लक्ष द्या, हा कोणता रस आहे, हास्यरस. यामध्ये काय काय असतं बघा, विसंगती, अशब्द भाषण, व्यंगदर्शन, विडंबन, चेष्टा यातून हास्य रस निर्माण तयार होतो. बघा म्हणजे काय काय, विनोद किंवा हास्य हे हास्यरसाचा स्थायी भाव आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. जिथे विनोद तयार होतो आणि त्या विनोदाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांमध्ये इतर समूहामध्ये हास्यलोट जिथे उमटतो त्याला हा रस म्हणतात. ठीक आहे. मग आता कसं बरं, बघा आता आता या ठिकाणी काय दिलं उदाहरण बघा, विनोद किंवा हास्य परटा येशील कधी परतून. आता या ठिकाणी काय, किंवा उपास मज लागला सखे बाई उपवास मज लागला. याचा अर्थ याच्यात विनोद काय माहितीये, म्हणजे उपवास म्हणून खूप असं खाल्लं की बस झोपीच गेलो ते. आता माणसाला जसं जर आपल्या पोटात काही नसेल तर आपल्याला झोप येते का? नाही. पण जर उपवास समजून आपण एवढं काही खाल्लं आणि आपण निवांत झोपलो, उपवास म्हणून वाटतच नसेल तर आपण म्हणतो उपवास मज लागला. याचा अर्थ लागला म्हणजे अति प्रमाणामध्ये खाल्लं. हा एक विनोदाचा भाग या ठिकाणी तयार होऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, चला त्यानंतर बघा सहावा रस रौद्र रस. लक्षात ठेवा हा कोणता रस आहे मित्रांनो, रौद्र रस. आता याच्यामध्ये काय तयार होतं हा पण मुद्दा आम्हाला कळायला पाहिजे. म्हणजे अतिशय क्रोध, चीड या भावनेतून रौद्र रसाची निर्माण होते. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचं नाव आहे आपण म्हणतो ना रुद्र अवतार तयार केला. कधी तयार होतो? ज्यावेळेस आपण काहीतरी वेगळ्या प्रकारची भूमिका करत असतो. तसं या ठिकाणी बघा याचा जो स्थायी भाव आहे मित्रांनो लक्ष द्या, राग हा पाठ झाला पाहिजे. राग हा रौद्र रसाचा स्थायी भाव आहे. मित्रांनो परीक्षेमध्ये आपल्याला या रस जर माहीत झालेच पाहिजे, पण त्याचबरोबर त्यामध्ये कशा प्रकारचा स्थायी भाव आहे हे सुद्धा आम्हाला कळालं पाहिजे. एकूण स्थायी भाव किती आहेत? तीन आहेत. त्यामध्ये मग संचारी भाव कसा असतो, विभाव कसा असतो हे सुद्धा आम्हाला कळणं गरजेचं आहे, कारण परीक्षेला प्रश्न कुठल्याही प्रकारचे येऊ शकतात, त्यावेळेस तुम्हाला ती माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तर काय आहे बरं मग यामध्ये क्रोध, रौद्र रस याचा स्थायी भाव काय मित्रांनो? राग. आपल्याला माहिती आहे आपल्याला राग कधी येतो, ज्यावेळेस एखादी गोष्ट अति प्रमाणामध्ये वेगळ्या रूपात गेलेली असते. ठीक आहे, जसं बघा आता उदाहरण बघा, सायगिरीतील वनराजानो या कुहरातून आज पुढे रक्त हवे, जर स्वातंत्र्याला रक्ताची पडतील सडे. बघा यामध्ये एक राग, एक उद्रेक अशी भावना तयार झाली आहे. जसं एखाद्या आपल्या देशाविरुद्ध एखाद्या दुश्मन देशाने जर अटॅक केला तर आपल्या मनामध्ये एक तिथे तयार राग तयार होतो, एक रुद्र अवतार तयार होतो आणि अशा भावनेतून आपण त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या प्रसंगाला तोंड देतो, याला म्हणायचं रुद्ररस. ठीक आहे, त्याच्यानंतर बघ त्यानंतर आहे मित्रांनो बीभत्स रस. कोणता रस आहे मित्रांनो आता? बीभत्स रस. याचा काय अर्थ आहे बघा, किळस, वीट, चिरकारी, घृणा यांच्या वर्णनातून बीभत्स रस निर्माण तयार होतो. म्हणजे काय, घृणा किंवा किळस हा बीभत्स रसाचा स्थायी भाव आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रत्येक रसाचा स्थायी भाव ओळखा असा प्रश्न आलेला आहे मित्रांनो, म्हणून आपल्याला त्याचे स्थायी भाव येणं गरजेचं आहे. ठीक आहे, याचा काय आहे मित्रांनो, घृणा किंवा किळस.
आता उदाहरण बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की यामध्ये नेमकं काय आहे. बघा मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला किळस येणारी गोष्ट आणि जिथे आपला किळस येते तिथं हा बीभत्स रस तयार होतो. मित्रांनो लक्षात ठेवायच्या, प्रत्येक खुणा लक्षात ठेवायच्या. किळस येणारा प्रसंग आला की समजून घ्यायचं ते बीभत्स रस आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा काय दिलं, C C C C C C C C तोंड अति अमंगळ असे आधीच हे सेंबडे आणि काजळ ओघळ वरुणी त्यातून हे रडे. बघा आता बघा याच्यामध्ये आम्हाला दिसता क्षणी कळालं मित्रांनो, काय कळालं की सी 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 तोंड अति अमंगळ असे आधीच हे सेंबडे आणि काजळ ओघळ वरून त्यातूनही रडे. म्हणजे पहिलं त्याच्या नाकातून नदी वाहिली, ते पहिलं शेंबूड लागलंय, शेंबडे शेंबड लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये काजळ डोळ्याला लावले, त्याच्यामध्ये रडायले, मग ते पाणी परत असं लोंढा खाली यायला, म्हणजे एका लोंढ्यात दुसरी लोंढे तयार झाले, मग किळस येणार नाही का मित्रांनो? समजून घ्यायचं की अगोदरच ते काय आहे, नाकातून येणार सेंबडे आणि काजळ ओघळे वरूनही त्यातूनही रडे. म्हणजे पहिलंच काजळाचा ते ओलवडा खाली यायला काजळ लावलेला, परत रडायले, ते पाणी त्यामध्ये टाकायले आणि आपण बघता क्षणी त्याच्याकडे आपली भावमुद्रा कशी व्हायली, किळस घृणास्पद व्हायली. म्हणून लक्षात ठेवा अशा प्रकारचं उदाहरण ठिकाणी काय असतं बघा, परींच्या कथा. याच्यामध्ये काय असतात, परींच्या कथा, अरेबियन नाईट्स, जसं की अलीबाबा व चाळीस चोर, अशा प्रकारचा प्रसंग जे घडलेले आहेत मागील, अशा प्रकारचे काही प्रसंग असतात, त्यातून हा रस तयार होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर काय होतो, विस्मय किंवा आश्चर्य हा अद्भुत रसाचा स्थायी भाव आहे मित्रांनो. लक्षात घ्या, ज्या घटना काही जुने व्यक्ती आपल्याला कथा सांगतात, प्राचीन काळामध्ये असं घडलं, त्यांचे प्रसंग सांगताना जो तयार होणारा रस आहे तो आहे हा रस आहे. ठीक आहे मित्रांनो, उदाहरण बघा. आता काय दिलं त्यांनी, आठ पाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्याचे मळे, नगरातले लोक सारेच वेडे, वेड्यांनी बांधलेले बर्फीचे पेढे, बर्फीचे वडे, सॉरी काय आहे, बर्फीचे वडे. आता या ठिकाणी आम्हाला दिसता क्षणी काय कळालं मित्रांनो, बघा काय मुद्दा कळाला इथे, आटपाट नगर होतं ते दुधाचं तळण, तळ्याच्या काठी बेड्यांची मळे, आणि नगरातले बघा नगरातले लोक. या प्रकारामध्ये आपल्याला हा एक नेटवर्कचा इश्यू आहे मित्रांनो, थोडासा समजावून थोडासा आवाज ब्रेक होतोय. ठीक आहे, ठीक आहे, चला तर आता या ठिकाणी जो शेवटचा भाग आहे म्हणजे या ठिकाणी परमेश्वर भक्ती, सत्पुरुषांची संगती, देवालय व आश्रम यांच्या परिसरातील वातावरण यांच्या वर्णनातून मित्रांनो शांत रसाची निर्माण होते. हा मुद्दा लक्षात ठेवा. या ठिकाणी काय आहे, शांतिरसची भूमिका काय, ज्या ठिकाणी आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलेला आहात, भक्तिमय वातावरण आहे, अशा मधून निर्मिती होणारा हा आला म्हणजेच परमेश्वराची भक्ती, सत्पुरुषाची संगती, देवालय, आश्रम अशा ठिकाणी तयार होणारा हा रस आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तर आजच्या या भागामध्ये आपण थांबणार आहोत.